जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी सोमेश्वरनगर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं श्रावणी यात्रेनिमित्त ओपनचं मैदान संपन्न होते. पश्चिम महाराष्ट्र केसरी असं या मैदानाचं नाव असून या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मुंबईची आणबान शान असणारा हिंद केसरी हरण्यासुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. हेमंत शेठ, काय सांगाल, आज कसं नियोजन आहे हरण्याचं?
नियोजन आज अ, मानगरचा म, वादलला दिलेला आहे.
वाद बर.
नाना आणि सोमनाथ जगदाले यांनीच तो नियोजन घडवून आणला आणि तसं आपला अ, त्याचे मालक जे वादलचे आनंद तारेकर ते मित्रच आहेत.
हां, मित्रच.
आपण भरपूर वेळा गाडीही पलवली ती, पण आता दोघांचा चांगल्यापैकी योग आहे श्रावण मासातला आणि सोमेश्वराच्या मैदानी अ, मैदान आहे तिथेशी आज पलवण्याचा विचार केला.
बरं, आणि मागचा काय अनुभव या मैदानाचा?
मागचा अनुभव बैल दुखापतीत होता की तुम्ही बघितलं असेल कर्जेपूरला गाडी लखनची आणि हरण्याची राहिली नव्हती.
हं,
त्याच्यानंतर कुठेशीन तरी आम्ही त्याचा थोडासा इलाज डॉक्टरकडे केला, मेरठचे आपले माली डॉक्टर त्यांच्याजवळ.
बरं बरं बरं.
आणि त्याच्यानंतर पहिला मैदान जर केला असेल बिमारीच्या नंतर तो कर्जेपोलचा, त्यावेळेस तीन नंबरचा मानकरी म्हणजे ह्याच मैदानावरती तीन नंबरचा मानकरी होता बावधनचा लक्ष्या आणि हरण्या.
कर्जेपूल तीन नंबर. हां, म्हणून आता पुन्हा त्याच मैदानात आलाय ते,
हो, त्याच मैदानात. आणि मैदान चांगलं आहे. सोमेश्वराच्या मै दाराशी पळण्याचा योग हा कमी भेटतो, पण आम्हाला दो आता याची दुसरी वेल भेटली.
दुसरी वेळ भेटली. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय चौधरवाडी सोमेश्वर नगरच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, पब्लिकचं ओरिजिनल भिताड म्हणून ज्याची ओळख आहे तो करंजीपूलकरांचा हिंद केसरी बाजीराव सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. गाव डरकाळीच फोडते. बरं, कसं काय नियोजन आहे आज?
आज आपल्या आबा डोंगरेंच्या नंद्यावर.
आबा डोंगरेंच्या हिंद केसरी नंद्याबरोबर नियोजन करण्यात आलंय बाजीचं. चला तर मित्रांनो, अजून बघूया कोण कोण आलंय. कुठलं गाव रे सुंदरचं मित्रा? शिर्डीवरून आला का? बरं, आज कसं नियोजन आहे सुंदरचं?
चांगलं नियोजन.
कोणाबरोबर पाळणार आहे? पाखरे कुठला?
नाशिकचा.
नाशिकचा पाखरे. मित्रांनो, नाशिकचा पाखरे पण आला एकाहत्तर एकाहत्तर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हा पाखरे नाशिकचा. कुठल्या खांदी रे? डावी खांदी. आणि हा सुंदर उजव्या खांदी. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. नयन देडगे.
बरं, आज कुणा घेऊन आलाय?
आज डी जे.
मित्रांनो, डी जे आलाय. डी जेचं कसं नियोजन आहे दादा?
आज काटे मानवलीचा लक्ष आहे.
लक्ष आहे. कुठल्या खांदी डी जे दादा?
दोन्ही कान पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिकने. बरं बरं, किती दिवसातनं गॅपनं काढलाय मैदानात?
आता इथंच पडलो होतो चौधरवाडीला मागच्या मैदानात.
हां, चौदा राऊंड.
हो हो.
मग बराच गॅप दिलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, जे सी पी पण आलाय. जे सी पीचं कसं काय नियोजन आहे आज? वीरचं आहे का? वीर गावातला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बारूद सुद्धा आलाय. बारूदचं गाव कुठलं दादा? येवली. कुठं आले? बोरमधली येवली का? बरं, आज कसं नियोजन आहे दादा?
आज सर्जन भारत दांगवडीचा.
अ, कुठला सर्जा? दांगवडीचा सर्जा. चांगलं नियोजन केलं दादा. बारूद कुठल्या खांदी?
डावीने.
डावीने. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बाजी पण आला. कुठलं गाव दादा? बस गोठाड्याचा बाजी. कसं काय नियोजन आहे दादा?
आहे घरचीच गाडी.
कुठला दुसरा बैल? रावण. ब- बा ह्यो बाजी कुठल्या खांदी? ह्यो बाजी कुठल्या खांदी? डावी. आणि रावण कुठल्या खांदी? उजवी खांदे का? घरचीच गाडी का हो दादा पळवताय?
नाही, आता घरची चांगली पळती गाडी, त्यामुळे घरची पळवायची.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मारणेवाडीचा पाखरे पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे पाखरेचं?
काय चांगलं आहे.
अं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
विराट.
विरा कुठला?
विराट विराट.
विराट कुठला?
महेश तुम्हाला.
मोहित धुमाळ यांच्या विराटबरोबर नियोजन करण्यात आलं आहे मित्रांनो. अं, कुठल्या खांदी ह्या दादा?
डावी.
डावी खांदी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
शंकर. आणि पड्यालचे शिवा. गाव कुठलं दादा? डोंबळवाडीचं. कसं नियोजन आहे आज?
चांगलं नियोजन आहे.
बरं, शंकर कोणाबरोबर दिसेल पळताना?
जांभरे काकाचा राहुल.
राहुल. आणि शिवा?
शिवा.
शिवा त्या बरोबर. आणि शंकर कोणाबरोबर आहे?
शंकर कोणाबर आहे होता?
माहीत नाही. बरं, असं आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, विठ्ठल सुद्धा आलाय, नो सोन्या पण आलाय आणि कार्तिक पण आलाय. गाव कुठलं सोन्याचं?
हिंगे वाटर शिंदेवाडी भोरमध्ये.
बोरमधलं. आणि कार्तिकचं?
अ, कार्तिक बी एकाच मालकाची बैल आहे.
एकाच एकाच मालकाची. बरं, कसं नियोजन आहे आज?
आज अ, ह्या बैलाला आपला निरतला बैल आहे शंकरपाळ्या.
बरं शंकरपाळ्या. बरं बरं, आणि तो पडेल
पळलेला आहे आपण त्यावर. आणि त्याला इथला खंडोबाच्या वाडीतला सरदार म्हणून बैल आहे.
सरदार म्हणून. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बुलेट पण आला. गाव कुठलं बुलेटचं? वाकीतलं आहे. बरं, कसं काय नियोजन आहे बुलेटचं? कुठल्या खांदी रा? डावी खांदी. आज कोणाबरोबर दिसेल पळताना?
शंभू संघ.
कुठला?
फलटणचा.
फलटणच्या शंभूबरोबर दिसणार पळताना मित्रांनो. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय? नांद्या. गाव कुठलं नांद्याचं? खुडबावचं. कसं काय नियोजन आहे नांद्याचं?
एक नंबर.
एक नंबर. पण कोणाबरोबर दिसेल पळताना?
मावा.
मावा, तरडगावच्या मावे बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, निशान पण आलाय. निशानचं गाव कुठलं दादा?
शिरवळ.
शिरवळ. कुठल्या खांदी निशान?
दोन्ही कांदे पण डावीनच आणतो आम्ही.
डावीने. बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज दुसरा तो पण निशाणच आहे.
निशाणाचं कुठला आहे पण तो?
तो सातारचा आहे.
सातारचा निशान. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, हा निशान आहे शिरवळकरांचा. मित्रांनो, नाग्या पण आलाय. नाग्याचं गाव कुठलं दादा?
कोणेगाव.
कोणेगावचं आहे. अजून कुठली बैल आणली दादा?
पतंग.
पतंग कोणेगावचाच ना?
हो, कोणेगाव.
कसं काय नियोजन आहे आज?
वेगवेगळ्या पैरा आहेत.
वेगवेगळं. बरं, कोणाबरोबर दिसणार नाग्या?
पुण्यातला बैल.
आणि ह्याच्याबरोबर पतंग बरोबर?
पुण्यातला बैल.
पुण्यातलं ते. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, वाईकरांची आणबान शान असणारा हिंद केसरी नंद्यासुद्धा मैदानात दाखल झाला आहे आणि आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, आबा डोंगरे भेटलेले आहेत, ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
सकाळी लवकर आला दादा.
आलोय म्हटले चहा प्यावा तुम्ही पाहिजे.
बरं बरं, पाजू की. चला चहा पण घेऊयात. बरं, आज कसं काय नियोजन आहे नंद्याचं?
आज बाजी बरे.
बाजी बरोबर गावातला बैल आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मग
डमरू.
त्यो सर्जा का पलीकडचा आणि ह्यो डमरू. गाव काय सर्जा? सर्जन डमरूचं गाव कुठलं दादा? जोगवडीचे का तुम्ही? कसं काय नियोजन आहे दादा?
काय घरचीच आहे.
घरचीच. घरचीच का बरं घरची?
घरचाच आणायचं का आता नवीन घेतला.
नवीन घेतला. कुठनं घेतला ह्यो?
तो भाटघर.
भाडगरमधनं घेतलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हडपसरकरांचा पाखरे सुद्धा मैदानात आला बघा. हो, राजा पण आला बघा दहेगावचं. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन गरोडा संघ आहे.
गरोडा कुठला?
गरोडा आहे.
फलटण ढवळेवाडी.
फलटण ढवळेवाडी का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.